आणि अकोला शहरातील प्रवाशांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. अकोला डेपोत आता शिवाई इलेक्ट्रिक बसेस दाखल झाल्या आहेत. एक दोन नव्हे तर तब्बल 13 नवीन इलेक्ट्रिक बस या सेवेत उतरल्या आहेत. या आधुनिक आणि पर्यावरणपूरक बसेसच्या आगमनामुळे आरामदायक आणि प्रदूषणमुक्त प्रवासाचा अनुभव आता प्रवाशांना मिळेल. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वर्षा मोरे यांनी.
अकोलेकरांना आनंददायी आणि सुखकर प्रवास मिळावा यासाठी जे आहे अकोल्यात जे आहे शिवाई बस चालू झालेल्या आहेत आणि त्या बस ज्या आहे इलेक्ट्रॉनिक आहेत. आपण पाहिलेल्या आहेत ज्या लालपरी आहेत त्याचे त्या ज्या आहे भंगार अवस्थेत काही पडलेल्या होत्या आणि त्याच्या ज्या आहेत अपघात जास्तीत जास्त प्रमाणात त्याचे अपघात होत होते. त्यासाठी जे आहे आता जे आहे अपघात होणार नाही यासाठी जे आहे शिवाई इलेक्ट्रॉनिक बस अकोल्यात दाखल झालेले आहेत आणि त्याचं चार्जिंग पॉइंट जे आहे ते सुद्धा कौलखेडमध्ये उभारण्यात आला आहे. आणि आपण पाहू शकता जी शिवाई बस आहे ती आतमधून जे आहे त्याच्या सुविधा सुद्धा चांगल्या प्रकारच्या आहे. आपण पाहू शकता या बसमध्ये जे आहे फुल एसी आहे आणि त्यानंतर जे आहे प्रवाशांना.